जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहरातील गांधी चौक येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पाकिस्तानचा तीव्र निषेध करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केंद्र आणि राज्य सरकारकडे जशास तसे उत्तर देण्याची मागणी करत हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांना हीच खरी श्रद्धांजली असेल अशा भावना व्यक्त केल्यात. या आंदोलनात शिवसैनिक बंडू हजारे, प्रतिमा ठाकूर व भरत गुप्ता सहभागी झाले होते.
काश्मीर येथे झालेल्या पहलगाम येथे भ्याड हल्ल्याच्या पहल पहलगाम इथं जे हल्ला झाला त्याच्या मृत्युमुखी पडलेल्या सर्व सत्तावीस जणांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणखी आम्हाला माझी एकच विनंती आहे केंद्र सरकारकडे, जे आपल्याला जसाच तसं उत्तर द्यावं लागेल, आणखी जसाच तसं उत्तर द्यावं लागेल. आपले जे बी भाऊ बंधू मृत्युमुखी पडले आहेत त्यांना खरी श्रद्धांजली राहील की जेवढेही आपले मेल आपले जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्याच्यापेक्षा डबल आपण त्यांना जसं तसे उत्तर देऊ, तेव्हाच त्यांना आपलं भावपूर्ण श्रद्धांजली होईल.
काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी जे पर्यटकांवर हल्ला केला आणि त्याचे जे सत्तावीस आमचे पर्यटक मृत्युमुखी पडले त्यांना तर सर्वप्रथम शिवसेनेतर्फे आम्ही श्रद्धांजली देतो आणि जे हल्ला झाला त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पूर्ण जे दहशतवाद काश्मीरमध्ये आपले पाय पसरत आहे त्यांना पूर्णपणे मोदी सरकारने खात्मा केले पाहिजे. हीच आपल्या मार्फत आम्ही मोदी सरकारला निवेदन करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो.